सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, रामकृष्ण हरी. मी हबप ज्योतिताई राजे जाधव, राहणार सिंदखेड राजा, प्रदेश महासचिव, संत नामदेव तुकाराम वारकरी परिषद, मराठा सेवा संघ प्रणित. आपण पाहतो की वैष्णवी हगवणे हिच्या आत्महत्येनंतर संपूर्ण महाराष्ट्र ढवळून निघाला. हुंडा देणं, हुंडा घेणं, हुंडा बळी, आजच्या लग्न पद्धती, विवाह पद्धती यावर बरंच बोललं जाऊ लागलं, रोष व्यक्त होऊ लागला. अशातच पुण्यामध्ये एक मराठा समाजाची एक बैठक बोलवण्यात आली आणि त्या बैठकीमध्ये आजच्या ह्या जे विवाह पद्धती आहेत, आजचे जे लग्न समारंभ आहेत त्यावर सखोल चर्चा करण्यात आली. कारण आपण पाहतो की हे आजकाल जे विवाह होत आहेत ते प्रचंड खर्चिक आहेत. 3-3, 4-4 दिवस हे इव्हेंट चालत आहेत त्याचे. याला कुठेतरी लगाम बसावा. ह्या सगळ्या गोष्टी ज्या की मी तर म्हणते आपल्याकडल्या नाहीच आहेत, बाहेरून आलेलं त्यावर केलेलं अतिक्रमण आहे. जसं मेहंदी असेल, त्यानंतर हळदी असेल, संगीत असेल. आपल्याकडं अतिशय साध्या पद्धतीने हळदीचा कार्यक्रम व्हायचा, पण ह्या सगळ्या गोष्टींमुळं आज लग्न समारंभ जे आहेत ते प्रचंड खर्चिक झालेले आहेत. यावर कुठेतरी लगाम बसावा यासाठी मराठा समाजाने अशी एक आचारसंहिता, विवाहासंबंधीची, लग्न समारंभासंबंधीची एक आचारसंहिता त्या ठिकाणी ठरविण्यात आली. त्यामध्ये काही मुद्दे आहेत, मी तुम्हाला सांगते. 100 ते 200 लोकांच्या उपस्थितीमध्ये लग्न लावावं. लग्नात डीजे नको, पारंपरिक वाद्य लावावीत. नवरदेवापुढे दारुडे तरुण तरुणी नाचता कामा नयेत. वरपिता आणि वधूपिता यांनाच फक्त फेटा बांधावा. प्री वेडिंग बंद करा. भेटवस्तूंऐवजी पुस्तकं, झाड किंवा त्याऐवजी रोख रक्कम तुम्ही देऊ शकता आहेरामध्ये, म्हणजे कपड्याचा आहेर नको. हुंडा देऊ नका, हुंडा घेऊ नका. जेवणामध्ये 5पेक्षा जास्त पदार्थ नसावेत. त्यानंतर लग्न, हळद, साखरपुडा हे सगळे कार्यक्रम एकाच दिवशी असावेत. आहार घालताना नवरा नवरीला उचलू नये. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, कर्ज काढून लग्नामध्ये खर्च करू नयेत. ह्या काही गोष्टी ठरविण्यात आल्या, ही नियमावली ठरविण्यात आली आणि ती आचारसंहिता म्हणून आता मराठा समाजाला लागू करण्यात आलेली आहे आणि ते खरोखरच खूप स्वागतार्ह आहे. सगळ्यांचं खरोखरच खूप मनपूर्वक अभिनंदन की तुम्ही या पद्धतीचं पाऊल उचललं आणि ही आचारसंहिता ठरवली. पण तरीसुद्धा मला अजून आता एक महत्त्वाचा मुद्दा असा वाटतो, तो म्हणजे की ज्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी उल्लेख केलेला आहे की डीजे नको, पारंपरिक वाद्य असावं. पारंपरिक वाद्य यासाठी की आपले जे पारंपरिक वाद्य आता नष्ट होत चाललेले आहेत, कालांतराने ते कमी कमी होत चाललेले आहेत, त्यांना कुठेतरी संधी मिळेल, एवढंच नाही तर त्यांना त्यातून रोजगार मिळेल. मग डीजे ऐवजी आपण जर पारंपरिक वाद्य लावले तर त्या लोकांना त्यांचा फायदा होऊ शकतो, त्यांची उपजीविका त्यावर भागू शकते. मग असाच मुद्दा यामध्ये अजून एक मुद्दा ॲड असायला पाहिजे होता. हे जवळजवळ 11 मुद्दे आहेत आणि विविध शहरांमध्ये आता अशा बैठका घेतल्या जात आहेत आणि हे 11च मुद्दे सांगितले जात आहेत. मला असं वाटतं की त्यामध्ये एक मुद्दा असायला पाहिजे होता तो म्हणजे की आपण जो भट ब्राह्मण बोलवतो लग्नामध्ये, त्याऐवजी मराठा समाजातीलच तरुण तरुणींनी पुढे यावं आणि त्यांनी तो विधी शिकून घ्यावा आणि त्या पद्धतीने लग्न लावावं. कारण आता आम्ही तर मराठा सेवा संघाचे जेवढे कार्यकर्ते आहोत, मराठा सेवा संघाला खेडेकर साहेबांना मानणारे आहोत. आम्ही शिवधर्म पद्धतीनेच लग्न लावतो. आमच्या लग्नामध्ये भट ब्राह्मण नसतो. पण जर कोणाला वैदिक पद्धतीनेच लावायचा असा हट्ट असेल तर तेवढे विधी आपल्याच मुलांनी शिकून घ्यावेत, मराठा समाजाच्या तरुण तरुणींनी शिकून घ्यावेत आणि आपल्या मुलांचं म्हणजे मराठा समाजाचं जे लग्न आहे ते आपल्याच मुलांनी लावावं. का? कारण यातून त्यांना पार्ट टाईम सारखा एखादा जॉब मिळेल. आपण पाहतो की फुल टाईम तर नाही, पण जे काही आपण दान दक्षिणा काय जे काही त्या भट ब्राह्मणाला देतो ते आपल्या मुलाला देता येईल आपल्याला, म्हणजे मराठा समाजातील त्या व्यक्तीला देता येईल. अशा पद्धतीने एखादा मुद्दा त्यामध्ये असायला पाहिजे होता. कारण आपण बघतो की एरवीही ते जे काही मंत्र असतात वगैरे, लग्नविधी काही एवढा मोठा नसतो. मंगल अष्टक तर ज्याला ताल सूर आहे त्याला मंगल अष्टक सुरात गाता येतच, पण त्या अगोदरचे जे काही मंत्र आहेत वगैरे तेवढे मंत्र शिकायला काही फार लागत नाही. आणि एरवीही ते जे काही मंत्र असतात त्यातलं आपल्याला काहीच कळत नाही. याचं सगळ्यात चांगलं उदाहरण आपण काही दिवसांपूर्वी अनुभवलेलं आहे की मम भार्या समर्पयामी हे जे होतं, तर मग कोणाची भार्या कोणाला अर्पण करायची याच्यावरून बराच काही वादंग झालं होतं त्यावेळी. तर मग यासारख्या गोष्टी त्यामध्ये असतात. पण शिवधर्म पद्धतीने लग्न लावणं हे अतिशय चांगली पद्धत आहे. त्यामध्ये कुठेही पुरोहिताला स्थान नाही. त्यानंतर अक्षदा नाही धान्याच्या, जसं आता या ठिकाणी उल्लेख केलेला आहे की जेवणामध्ये पाचच पदार्थ असावेत, बरोबर आहे, कारण अनेक पदार्थ असतात आणि तिथं केवळ नासाडी होते, अन्नाची प्रचंड नासाडी होते. आणि मग ज्यावेळी आपण तांदळाच्या किंवा ज्वारीच्या अक्षदा वापरतो, फेकतो, त्या नवरदेव नवरीपर्यंत त्या पोहोचतही नाहीत, त्या जमिनीवर पडतात आणि ते धान्य आपण पायदळी तुडवतो. मग विचार करा, महाराष्ट्रामध्ये किती लग्न होतात आणि किती धान्य, किती हजारो क्विंटल धान्य त्या ठिकाणी वाया जात असेल. त्यामुळे शिवधर्म पद्धत ही तर अतिशय चांगली आहेच, पण जरीही कोणाचा असा आग्रहच असेल की आम्हाला वैदिक पद्धतीने करायचं आहे, तर ते सुद्धा आपण काय केलं पाहिजे मग की आपल्याच काही मुलामुलींनी, मराठा समाजातील तरुण मुलामुलींनी पुढं आलं पाहिजे आणि त्याला पार्ट टाईम जॉब म्हणून त्याकडे बघितलं पाहिजे, ते सगळं शिकून घेतलं पाहिजे आणि त्या पद्धतीने ते लग्न लावलं पाहिजे, असा एक मुद्दा यामध्ये पाहिजे होता. आता कोणाला उपदेश करावा एवढी मोठी मी नक्कीच नाही, याची मला जाणीव आहे, पण तरीसुद्धा मला जे वाटलं ते मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडलं. तर या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.